महाराष्ट्रात विधानसभेची रणधुमाळी आता शिगेला पोहोचली आहे आणि 2 दिवसांवर आपण बघू शकता की मतदान येऊन ठेपलेलं आहे. मी फुलंब्री मतदारसंघात क्षेत्रात आत्ता उभी आहे आणि इथल्या लोकांशी आपण चर्चा करणार आहोत. तर दादा, सगळ्यात आधी तुमचं सगळ्यांचं Sudarshan मराठीमध्ये मी स्वागत करते आणि काय सांगाल, महाराष्ट्रात जी आता विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे, फुलंब्री मतदान क्षेत्रात काय वातावरण सध्या?
एकंदरीतच बघायला गेलं तर हा मतदारसंघ आताचे राजस्थानचे राज्यपाल आदरणीय हरिभाऊ बागडे नानांचा हा मतदारसंघ आहे. त्यांनी गेल्या 15 वर्षापासून या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे आदरणीय चांगली बांधणी या ठिकाणी केलेली आहे व ते राज्यपाल झाल्यामुळे या ठिकाणी आता आमच्या अनुराधाताई चव्हाण यांना ही संधी मिळालेली आहे आणि नक्कीच नानांच्या प्रेरणामुळे इथले जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांच्यामुळे हा मतदारसंघ भाजपला अत्यंत अनुकूल आहे आणि अनुराधाताई चव्हाण यांचा विजय हा निश्चित आहे.
मराठवाड्यात जर आपण एकंदरीत बघितलं तर शेतकरी वर्ग जरा नाराज दिसतोय, कारण की अवकाळी पावसामुळे शेतीचं देखील भरपूर नुकसान झालेलं आहे. तर एक आमदाराचा जो कॅन्डिडेट इथे उभा आहे, ज्यांच्या ताई झाल्या, हे झाले, औताडे सर झाले, तर काय अपेक्षा आहे इथल्या नागरिकांची येणाऱ्या आमदाराकडून?
दोन्ही उमेदवारांचा जर विचार केला तर अनुराधाताई चव्हाणचं जे कार्य आहे ते कार्य खूप मोठ्या प्रमाणात व्यापक त्यांचं कार्य आहे आणि जे आतापर्यंत जेवढे ते इलेक्शन लढले तेवढे सगळे इलेक्शन त्यांनी विजय निश्चित असा हा हे केलेला आहे, निश्चित त्यांनी विजय मिळवलेला आहे. आणि दुसरा जो कॅन्डिडेट आहे औताडे, त्यांनी जेवढे आतापर्यंत इलेक्शन लढलेले त्यांच्या वाट्याला फक्त आणि फक्त पराभवच आलेला आहे.
तर माझ्यासोबत बाबा देखील उपस्थित आहेत. बाबा, पुढे या. शेतकऱ्यांच्या परिस्थितीबद्दल काय सांगाल आणि मग कुठलं सरकार आलं तर शेतकऱ्यांना चांगलं होईल, शेतकऱ्यांसाठी चांगलं होईल, काय सांगाल?
आता हे अनुराधाबाई अशी मॅडम ज्या कसं माणूस गेलं ती वापिस येत नाही आणि सगळे तिला आश्वासन मंजूर केलं सांग. आणि आमच्या महिला टोटल याच्या संघ आहे ते 1500 रुपये महिना केला तर पुरं मॅडम पुरं संघाची पुरं महिला आठ म्हणून ते विजय.
मॅडम निवडून येणार का दादा निवडून येणार?
नाही मॅडम नाही.
मॅडम निवडून येणार, 100%.
हां, 100.
तर देशभरात आणि महाराष्ट्रात देखील हा नारा गाजतोय, बटोगे तो कटोगे आणि एक रहोगे तो सेफ रहोगे, त्याबद्दल काय सांगाल?
अनुराधाताई सर्वसमावेशक असं नेतृत्व आहे. अनुराधाताई सर्वांनी घेऊन चालणार आहे. त्यामुळं अनुराधाताई या निश्चित विजयी होणार आहे. आणि जात पात अनुराधाताई समोर काहीच नाही. ताई सर्वांच्या सुखात दुःखात कायम हजर असतात. त्यामुळे अनुराधाताई 100% विजयी होणार.
तर इतर एकंदरीतच लोकांचा जो इथं कल आहे तो अनुराधाताईंकडे जास्त असलेला जाणवतो आहे. लाडकी बहीण योजनेचा कितपत फायदा झालाय असं जाणवतंय?
100% फायदा झाला.
केंद्रामध्ये नरेंद्र मोदी सरकार, महाराष्ट्रामध्ये Mahayuti सरकार, देवेंद्र सरकार यांनी जो लाडकी बहीण योजना हा उपक्रम राबवला, याचा जवळजवळ समाजातल्या सर्व स्तरातल्या महिलांना खूप खूप लाभ झालेला आहे. कारण आर्थिक पाठबळ असल्याशिवाय कुठल्याही गोष्टी साध्य होत नाही. त्यामुळं महिला ह्या योजनेवर अतिशय खुश आहे आणि आनंदानं ह्या योजनेचा लाभ घेत आहे.
काही ठिकाणी आपण बघू शकतो Mahayuti त देखील नाराजी दिसते आपल्याला, भाजपच्या देखील अंतर्गत मित्रपक्षांमध्ये नाराजी जाणवते, त्याबद्दल काय सांगा?
हे बघा, हा वरच्या लेवलचा विषय, त्याबद्दल आमचे नेते काम करतायत. पण भारतीय जनता पार्टी आणि Mahayuti चे जे घटक पक्ष आहे, त्यामध्ये शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, RPI असतील, या सर्व पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते कामाला लागलेले. बाकीचे जे काय असतील ते वरचे नेते बघून.
महाराष्ट्रात कोणाचं सरकार येईल, काय वाटतं फुलंब्रीच्या जनतेकडून काय सांगा?
भाजपचं सरकार बनवून मॅडम.
म्हणजे Mahayuti सरकार.
Mahayuti चं सरकार.
तुम्ही काय सांगाल?
युतीचं सरकार येईल.
इतकं तुम्ही शुअर इथली जनता कसं काय सांगू?
तसा प्रचार तसा करतोय आम्ही आणि काम बी तसं करतोय.
एकंदरीत तुम्ही बघू शकता की सामान्य जनतेचं जे आहे ते म्हणणं अनुराधाताईच इथे निवडून येतील आणि महाराष्ट्रात जे आहे Mahayuti चंच सरकार येईल असं इथली जनता सांगते. आणखीन आपण ग्रामीण भागात फिरणार आहोत आणि आणखीन जनतेचा जो कौल आहे तो जाणून घेणार आहोत. कॅमेरामॅन संजू सोबत मी प्रियंका लाटी, Sudarshan न्यूज, फुलंब्री.